आपण बघणार आहोत की आपला इलेक्टोरल रोल म्हणजे आपला मतदान क्रमांक, मतदान अनुक्रमांक आपण कुठं शोधायचा हे आपण बघणार आहोत आपल्या मोबाईलमध्ये. पहिल्यांदा क्रोम ब्राउझर ओपन करायचा, त्यानंतर यू आर एल टाईप करायचा आहे N V S P dot in आणि सर्च करायचं आहे. आता इथे दिसतो आपल्याला हा लोगो दिसतो N V S P dot इनचा. तर या ठिकाणी आपल्याला टच करायचं आहे. त्यानंतर परत असा आपल्याला पॉपअप शो होतं, म्हणजे असा डिस्प्ले येतो. या ठिकाणी क्लिक here असं म्हटलेलं आहे बघा, क्लिक here. तर क्लिक हेअरला क्लिक केल्यानंतर परत आपल्याला अशा टाईपचा डिस्प्ले डिस्प्ले दिसतो. या ठिकाणी सर्च करायचं आहे, एकच मिनिट. हां, तर इथं सर्च इन इलेक्टोरल रोल असं म्हटलेलं आहे, सर्च इन इलेक्टोरल रोल असं म्हटलेलं आहे. तर या ठिकाणी क्लिक करायचं आहे. हां, या ठिकाणी क्लिक केलं की परत आपल्याला इथं पहिल्यांदा भाषा निवडा असं म्हणतं, इथं भाषा निवडा असं म्हटलेलं आहे. भाषा निवडायची, कुठलीही भाषा इथं आपली असेल ती, हिंदी, मराठी, कोकणी असं. या ठिकाणी मी आता मराठी भाषा निवडतो आहे, मराठी भाषा. आता मराठी भाषा निवडल्यानंतर मोबाईल नंबर तपशील असं म्हटलेलं आहे. तर इथं इपिक नंबर आपल्याला टाकायचा आहे. इपिक नंबर, हा इपिक नंबर इथं टाकायचा. तर इपिक नंबर म्हणजे काय, तर आपला जो वोटर I D number आहे, मतदान क्रमांक, तो मतदान क्रमांक इथं टाकायचा आहे. या ठिकाणी मी टाकतो माझा डब्ल्यू ए पी, त्यानंतर नंबर एक. आपल्याकडं मतदान कार्ड असावं तर आपल्याला लवकर शोधता यायचं. हां, आता हे टाकल्यानंतर your select state, तुमचं राज्य निवडा, तुमचं राज्य निवडायचं. आता या ठिकाणी आपलं महाराष्ट्र आहे, महाराष्ट्र निवडतो. आणि या ठिकाणी कॅप्चा कोड टाकावा लागतो. कॅप्चा कोड, कॅप्चा कोड बघा, six small A P B P, त्यानंतर क्यू. कॅप्चा कोड व्यवस्थित टाका. कॅप्चा कोड टुक चुकला की आपल्याला ते आपला नंबर दिसत नाही. सर्च सर्च केल्यानंतर आपल्याला इथं रिझल्ट दाखवतं, सर्च रिझल्ट वन. बघा या ठिकाणी आता माझं इथं नाव आलेलं आहे, त्यानंतर एज आलेलं आहे, relative name, state, district, assembly constituency म्हणजे आपला मतदारसंघ, त्यानंतर पार्ट आणि पोलिंग स्टेशन, त्यानंतर part serial number, serial नंबरसुद्धा आपल्याला महत्त्वाचा असतो, तो आलेला आहे. आणि व्ह्यू डिटेल्स, व्ह्यू डिटेल्समध्ये आपल्याला पूर्ण माहिती येते, संपूर्ण माहिती आपल्याला हे डाउनलोड करता येतं किंवा प्रिंट करता येतं. तर अशा पद्धतीनं आपल्याला हे वोटर डिटेल्स, मतदानाचा तपशील हा तपासता येतो. Thank you.